आणि एक महत्त्वाची बातमी, Raj Thackeray मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीसाठी वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. विविध मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांशी ते चर्चा करणार आहेत. सध्या Raj Thackeray वर्षा निवासस्थानी दाखल झाल्याची माहिती मिळते. राज्यामध्ये विविध प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांसंदर्भात चर्चा करण्यासाठी Raj Thackeray मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. Raj Thackeray वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. दरम्यान या दोघांच्या भेटीवेळी नेमकी कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Raj Thackeray सध्या वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. राज्यामधले अनेक महत्त्वाचे प्रश्न यावेळी चर्चेले जाणार आहेत. Raj Thackeray आपली मतं, आपल्या सूचना मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहेत. आणि आता Raj Thackeray वर्षा निवासस्थानी दाखल झाले. आणि एक महत्त्वाची बातमी, Raj Thackeray मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीसाठी वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. विविध मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांशी ते चर्चा करणार आहेत. सध्या Raj Thackeray वर्षा निवासस्थानी दाखल झाल्याची माहिती मिळते. राज्यामध्ये विविध प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांसंदर्भात चर्चा करण्यासाठी Raj Thackeray मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. Raj Thackeray वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. दरम्यान या दोघांच्या भेटीवेळी नेमकी कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Raj Thackeray सध्या वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. राज्यामधले अनेक महत्त्वाचे प्रश्न यावेळी चर्चेले जाणार आहेत. Raj Thackeray आपली मतं, आपल्या सूचना मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहेत. आणि आता Raj Thackeray वर्षा निवासस्थानी दाखल झाले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.